बघा मित्रांनो, आजचा टॉपिक आहे कोनाची एकरूपता. आता हा एक कोन दिसतोय, कोन ए बी सी. त्यांनी काय म्हटलंय, वहीवर एक कोन काढा, तो ट्रेस पेपरवर गिरवा आणि त्याच्या शिरोबिंदूंना नाव द्या. आता ट्रेस पेपर माझ्याकडे नाही, म्हणून मी काय करणार, या कोनाचं आधी माप मोजणार. तर त्याचं माप आता ही रेफरन्स लाईनवरच घ्यायचं आणि इकडून मोजायचं दहा, वीस, तीस आणि हा पस्तीस, पस्तीस अंश या कोनाचं माप आहे. मग मी काय करणार, पस्तीस पस्तीस अंशाचा कोन आपल्या वहीत काढायचा आहे. बघा, मी पस्तीस अंशाचा एक कोन काढतोय. Now I am drawing angle of thirty five degree. First of all मी एक लाईन काढणार, रेषाखंड काढणार इथे एक, आणि त्याच्या अंत्यबिंदूला पण एक आणि प्रारंभ बिंदूला पण एक नाव देऊया नंतर. आता ही जी खालचा जो रेषाखंड झाला त्याला तो आपला झाला संदर्भ रेषा. त्या रेफरन्स लाईनवरच हे ठेवायचं आणि इकडून मोजायचं दहा, वीस, तीस आणि हे पाच, पस्तीस. ओके, आता हे जॉईन करून घेऊया. हा झाला पस्तीस डिग्री, पस्तीस अंशाचा कोन. आता हे रे आहेत, ॲक्च्युली हे रेषाखंड नसतो, किरण काढायला पाहिजे, किरण. मग या दोन किरण जेव्हा एकत्र येतात तेव्हा हा झाला पस्तीस अंशाचा कोन. आता काय म्हटले त्यांनी, दोन्ही कोनाचे माप कोन मापकाच्या साहाय्याने मोजा. आता ॲक्च्युली आपण तो पस्तीसच काढलाय तर पस्तीसच असेल तर ठीक आहे. आधी यांनी अजून एक कोन दिलेला इथं, कोन पी क्यू आर, तो पण आपण मोजून बघूया बरं. हे बघा, हे जे मधलं टोक आहे ना ते क्यू वर ठेवायचं आणि ही जी लाईन आहे ती ह्या रेला मॅच होणारी पाहिजे. हा, आणि राईटने सुरुवात करायची. आता राईटला रे रे आहे ना, म्हणून दहा, वीस, तीस आणि हा पाच, पस्तीस एक्झॅक्ट. हा सुद्धा पस्तीस अंशाचाच कोन आहे. म्हणून आता इथं काय म्हटलं त्यांनी, measure of angle A B C. आता हे जे आहे याचं जे मेजर म्हणजे माप आहे ते किती आलं, पस्तीस अंश. आणि measure of angle P Q R हे सुद्धा पस्तीस अंश. म्हणजेच दोन्ही कोनाची मापे समान आहेत ना, तर होय. म्हणजेच angle A B C congruent to angle P Q R, म्हणजे कोन ए बी सी एकरूप आहे कोन पी क्यू आर शी. एकरूप आहे म्हणजे ते तंतोतंत जुळतील एकमेकांवर ठेवल्यावर. ठीक आहे.
त्याच्यानंतर त्यांनी खाली एक एक्सप्लेनेशन दिलंय बघा, कोन ए बी सी एकरूप पी क्यू आर. ठीक आहे, म्हणजेच कोन पी क्यू आर एकरूप ए बी सी, हा याला एकरूप असेल तर हा त्याला एकरूप असेल. जर ए बी सी एकरूप असेल पी क्यू आरशी, म्हणजे हे दोन जर एकमेकांशी एकरूप असतील तर, आणि पी क्यू आर जर एल एम एनशी एकरूप असेल, आता एल एम एन त्यांनी दिलेला नाही आहे तर मग आपण हा जो काढलाय त्यालाच एल एम एन नाव देऊया, एल एम एन. जर पी क्यू आर म्हणजे हा कोन जर याला एकरूप असेल तर ए बी सी हा कोन एल एम एन कोनशी एकरूप असेल, म्हणजे हा कोन याला एकरूप असेल. समजलं का? जर याला हा याला एकरूप असेल आणि हा याला एकरूप असेल तर ऑटोमॅटिकली पहिला आणि तिसरा एक एकरूपच होतील, कारण की ते माप सारखेच होतील त्यांची. ठीक आहे, मग आपण काय समजलं आज, समान मापाच्या कोनांना एकरूप कोन असे म्हणतात. त्यांचं माप सारखं राहिलं म्हणजे ते एकरूप झाले. आता नेक्स्ट क्वेश्चन, खाली काही कोन दिले आहेत, एकरूप कोन ओळखा आणि एकरूपतेचे चिन्ह वापरून लिहा. म्हणजे आपल्याला एकरूप कोन म्हणजे काय, सारख्या मापाचे कोन शोधायचे आहेत. एकदम सोपं आहे बघा. आता याच्यामध्ये दोन कोन दिसतात आपल्याला, एक पंचावन्न अंशाचा, एक एकशे पंचवीस अंशाचा आहे. चला आपण इकडून सुरुवात करूया. कोन ए सी डी पंचावन्न अंशाचा कोन दिसतोय का दुसरीकडे इथं? हा बघा पंचावन्न अंशाचा, म्हणजे ए सी डी आणि याची जोडी लागेल. मग आपण कसं लिहिणार, कोन A C D, A C D एकरूप, हे एकरूपतेचे चिन्ह आहे, कोन पी क्यू आर, कोन पी क्यू आर, ही जोडी झाली. आता आपण एकशे पंचवीसची बघूया, याची जोडी कोणाची लागते. एकशे पंचवीस आहे का इथं? हे बघा एकशे पंचवीस, ए सी डी कोन A C B, A C B एकरूप कोन एल एम एन, कोन एल एम एन. आता तिसरी जोडू जोडी सत्तर अंश, हा बघा त्याच्या अपोजिट सत्तर अंश, म्हणजे एक्स व्ही यू, कोन एक्स व्ही यू एकरूप कोणाशी, झेड व्ही यू, हा कोन झेड व्ही यू. आता इकडे जागा आहे तर इकडे लिहूया. आता एकशे दहा अंशाचा आहे, हा त्याचा अपोजिट एकशे दहा अंश आहे, म्हणजे एक्स व्ही झेड हा जो आहे एक्स व्ही झेड कोन चिन्ह द्यायचं, एकरूप कोणाशी, V sorry U V Y, U V Y. बस एवढ्या जोड्या झाल्या.